नागपूरच्या कामठी परिसरात गंभीर जखमी अवस्थेत सापडलेल्या घारीला ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटरच्या तत्काळ उपचारामुळे नवसंजीवनी मिळाली. सुजाण नागरिक श्री कमलेश कांबळे यांनी ट्रान्झिटच्या हेल्पलाईनवर संपर्क साधून ही माहिती दिल्यानंतर रेस्क्यू पथकाने तत्परतेने कारवाई केली. 17 सप्टेंबर रोजी गंभीर जखमी व लुस्थ अवस्थेतील घारीला उपचारासाठी केंद्रात आणण्यात आले. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणी केली असता तिची अन्ननलिका पूर्णपणे फाटलेली असल्याचे आढळले. त्यामुळे खाल्लेलं अन्न व पाणी फाटलेल्या भागातून बाहेर जात होतं. ही अवस्था जीवघेणी ठरू शकली असती. त्वरित ऑपरेशन थिएटरमध्ये नेऊन पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी अन्ननलिका शिवून उपचार केले. काही दिवस तिला हाताने खाऊ घालण्यात आला. हळूहळू तिच्या जखमा भरू लागल्या आणि ती स्वतः खाण्यास सक्षम झाली. सर्व वैद्यकीय तपासण्या पूर्ण झाल्यावर तिला निसर्गमुक्त करण्यात आले. या संपूर्ण प्रयत्नात नागरिकांनी तत्परता आणि ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटरच्या टीमचे परिश्रम निर्णायक ठरले. वेळेवर उपचार मिळाल्याने त्या घारीचा जीव वाचला.